यश मिळवायचं हाच मराठ्यांचा डीएनए आहे. अटकेपार सत्ता मिळवण्याचं काम मराठ्यांनी सोडून इतर कोणी केले नाही. आणि म्हणून आपल्या रक्तात ती वीरता, ते जाज्वल्य, तशा प्रकारची धमक आहे. आणि म्हणून आपण हे काम केलंय. मी मनपूर्वक आपल्या सर्वांचं कौतुक करतो. रस्त्याच्या बाबतीत फॉरेस्टचा प्रॉब्लेम होता, तो आपण गणेशजी नाईक यांच्याकडे मी स्वतः जाऊन बसून ती परवानगी आपण मिळवली. येण्याचं, रस्त्याचं येण्याचं काम आहे ते देखील पायऱ्यांपर्यंत पुढच्या पुढच्या वर्षाच्या कार्यक्रमाच्या आत आपण ते करून टाकू, जेणेकरून येणाऱ्या भाविकांना, तरुणांना एक वेगळ्या प्रकारचं एक आनंद त्याच्यातून मिळेल. महाराज बसले तिथे. माझं नशीब जोरदार होतं की महाराष्ट्रातले छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असलेला सातारा जिल्हा आणि त्या सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे चौदा ते एकोणीस पाच वर्ष मी केलं. अगदी बारकाईने लक्ष देऊन केलं, अगदी प्रामाणिकपणे की राजांचा ही गादी आहे आणि ते जितकं चांगलं काम करता येईल तेवढं काम मी केलं. मी मुद्दाम पुरंदरचा इतिहास थोडासा राजा आपल्याला सांगतो. भक्ती आणि शक्तीने नटलेला पुरंदर आपल्या सर्वांनाही देखील माहीत झालं पाहिजे. भक्तीने म्हणजे काय? संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत, कुलदैवत हे जेजुरीच्या त्या गडावर येऊन बसलेले आहे खंडोबा महाराज मल्हारी मार्तंड. तीन हजार वर्षापूर्वी यादवकालीन राजे होते ते. तिथून आठव्या नवव्या शतकामध्ये विजयदुर्ग आणि देवगिरीहून तिकडून येऊन त्यांनी भुलेश्वरला महादेवाचं मंदिर बांधलं, भुलेश्वराचं मंदिर बांधलं. काय त्यांना कुठे जागा नव्हती का? तीन हजार किलोमीटर लांब यायचं काय कारण होतं सर्जेराव? पण या मातीचा तो गुणधर्म आणि तेज आहे आणि म्हणून त्या राजांनी इथे येऊन भुलेश्वराचं मंदिर बांधलं. कडक अशा प्रकारची नवनाथांची जी ख्याती आहे त्या ख्यातीला साजेस कानिफनाथांचं फक्त आठ बाय आठ एवढी एंट्री आहे, आठ इंच बाय आठ इंच. आणि कितीही मोठा माणूस असेल फक्त तो पापी नसावा, तो पापी असेल तर आत जात नाही. किती त्याच्यातून आत जाणार, पूजा करून परत बाहेर येणार, झोपून आत जायचं आणि झोपून बाहेर निघायचं. आता शक्तीचं उदाहरण सांगितलं तर हिंदवी स्वराज्याची पहिली लढाई कुठे झाली तर ती पुरंदरला झाली. खळद बेलसरला शिवाजी महाराजांची पहिली लढाई इथे झाली आणि नऊ हजार येऊन असताना आठशे माळू घेऊन त्यांनी ती जिंकली.
संभाजी राजांचा जन्म याच मातीत झाला. ब्रिटिशांच्या विरुद्ध प्रचंड आक्रोश जेव्हा देशामध्ये होता, ब्रिटिशांच्या सत्तेला लोक घाबरत होते. अशा वेळेस समांतर सरकार उभं करून ब्रिटिशांची सत्ता मी मानत नाही अशा प्रकारचा विचार करून समांतर सरकार बनवणारे उमाजी नाईक हे देखील पुरंदरच्या मातीतले भिवडीचे. पुढील दहा हजार वर्षात होणे नाही असं साहित्यात ज्यांच्यासाठी लिहिलं जातं, प्रसिद्ध साहित्यकार, प्रसिद्ध पत्रकार, प्रसिद्ध नाटककार, प्रसिद्ध चित्रपट व्यावसायिक, प्रसिद्ध टीकाकार, आमदार अशा प्रकारची ख्याती ज्यांची होती ते प्रल्हाद केशव अत्रे, ते देखील पुरंदरचे सासवडचे. महात्मा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा कार्यभाग सुद्धा हा संपूर्ण पुरंदरमध्ये खानवडी आणि परिसरामध्ये होता. किती उदाहरणं द्यावी तेवढी कमीच आहे. वाल्या कोळी संपूर्ण रामायणातून जे जे लिहितात ना की की वाल्मिक ऋषी अगोदर ते वाल्या कोळी होते, मग ते पुढच्या त्या घाटामध्ये तो घाट सुद्धा अजून तसाच आहे. आणि ते त्यांची समाधी ही शेवटी इथे पुरंदरच्या मातीत वाल्याला आहे. कितीतरी पांडेश्वरचं मंदिर, वटेश्वराचं मंदिर, मंदिर तर शंभू महादेवाचे अनेक मंदिर आहेत, मोठी मोठी एकदम. चतुर्मुख, चतुर्मुख वरचं भुलेश्वर सगळे चालले. मी भुलेश्वराचं आताच सांगितलं. आणि म्हणून सोपान काकांची समाधी इथे का, ते कदाचित त्यांनी असा विचार केला असता तर ज्ञानोबा माऊलींच्या बाजूला, बंधूंच्या बाजूला समाधी घेतली असती, नाही, पण त्यांनी जागा निवडली पुरंदरची माती. आणि म्हणून या पुरंदरला प्रचंड असा शक्तीचा आणि भक्तीचा एक मोठा इतिहास आहे. आणि आता पुढचे संजय राव, आता तुम्ही विचारा, आता पुढचे इतिहास घडणार आहेत. छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळ पुरंदर पुणे. राजे तीन हजार एकर जमीन झाली आठ महिन्यामध्ये. पाच वर्ष आम्ही सगळे अडचणीत होतो. संपूर्ण तीन हजार तीन दिवसापूर्वी मोजणी सुरू झाली. पोलीस बरोबर होते, मी सांगितलं पोलीस परत जाऊ द्या, आणि पोलिसांना काढून टाकलं. आणि आमची शेतकरी आता पट्ट्या धरतायत, लांबी रुंदी मोजायची, इतक्या आनंदाने होते. तेवढ्याच आनंदाने त्यांना माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे फायनल एक मीटिंग होईल. एकनाथराव शिंदे असतील, दादा असतील, आणि चांगल्यात चांगला भाव हा त्यांना दिला जाईल, पुनर्वसन केलं जाईल, घरं दिले जातील.
आणि अपेक्षेपेक्षा जास्त. साहेब, सात गावामध्ये किती पैसे येत आहेत? साडे दहा हजार कोटी. साडे दहा हजार कोटी पुनर्वसनाचा हा संपूर्ण खर्च तो मंजूर आहे. आणि म्हणून लोकांचं कल्याण होणार आहे आणि पुढच्या दहा पिढ्यांचं कल्याण होणार आहे. पुढे बाजूला साडे चौदाशे एकरवर I T park मंजूर झाले. I T park तीन गावामध्ये, दिवे, चांबळी आणि कोडी. पुढे गुंजवणी पूर्ण होत आलं, पाच वर्ष काही झालं नव्हतं, पण वीस किलोमीटर त्र्याहत्तर किलोमीटर मधलं चेंजेस करून वीस किलोमीटर लाईन पूर्ण सुद्धा झाली. जुलै दोन हजार सव्वीस आणि सत्तावीस ला पूर्ण प्रकल्प असा होणार आहे. मी मुद्दाम सगळे पुरंदरचे आणि सगळे प्रेमी आहेत, कर्तृत्व पाहिजे. महाराजांचं नाव घ्यायचं, छत्रपतींचं नाव घ्यायचं, तुमच्या आमच्या धमन्यामध्ये छत्रपतींचं रक्त आहे, तर त्याच पद्धतीने काम झालं पाहिजे. आणि म्हणून थोडीसा आपला वेळ घेतला. मी पुन्हा एकदा या सह्याद्री प्रतिष्ठानचं मनपूर्वक कौतुक करतो. माझी देणगी राहिली ती आता तुम्ही मी पाठवून देतो, कारण काय झालं, काल परवा माझ्याकडे आले होते पण मी होतो घाईत, तर ती देणगी पाठवते आणखी गावची. आणि आणखी वर मंदिराच्या आजूबाजूला जर काही काम करायचं असेल दहा वीस लाखाचं, तर काय करायचं ते गावाने ठरवावं, प्रतिष्ठानने ठरवावं. आणि ते देखील दहा वीस पंचवीस लाख रुपये मी मग ते वेगवेगळ्या फंडामधून देईल. आणि हा सगळा परिसर चांगल्या प्रकारे, परंतु त्याचं मूळ स्वरूप न बदलता, कुठचंही उगाच विकासाचं काम म्हणून काहीतरी करून चालणार नाही. इकडे पाट्या सुद्धा लावून टाका की इथे येणारी जी मुलं मुले असतील, कोणीही चुकीचं काम, चुकीची पेय, कचरा टाकू नये, अशा प्रकारच्या पाट्या ऑलरेडी लावल्या. मी पुन्हा एकदा सह्याद्री प्रतिष्ठानचं राजेसाहेबांनी वेळ दिला त्यांचं देखील सगळ्यांचा मनपूर्वक असा आभार मानतो. काय काय मी आता ते बोलतो ना मी, काय काय पाहिजे ते करू, जे काय लागेल ते तेवढा निधी दिला जाईल. मी आता जाहीर करतो. धन्यवाद. जय.